नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्हा चिटणीस माननीय किशोर काका डोंबे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी, शान खुल्या हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
शुभेच्छुक समस्त वीरशैव लिंगायत समाज विटा. विट्यातील माजी नगरसेवक अनिल म बाबर यांचा भाजपने मोठा सन्मान केलाय. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश राज्य परिषद सदस्यपदी माजी नगरसेवक बाबर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीनंतर माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांनी अनिल अप्पांचा सत्कार केलाय. आगामी पालिका निवडणुकीला अनिल अप्पा हे पाटील गटासोबतच सामोरे जाण्याचे संकेत मिळत आहेत. अनिल आप्पांच्या या भूमिकेमुळे विरोधकांना मात्र सर्वात मोठा दणका बसल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर मतदारसंघातील राजकीय समीकरणे आता पूर्णतः बदलून गेल्याचे दिसून येत आहे. वैभव पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर एकेकाळचे कट्टर विरोधक असलेले माजी नगरसेवक अनिल म बाबर यांचा देखील पाटील गटाकडे कल वाढल्याचे वेळोवेळी दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी वैभव पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांशी विट्यातील विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत अनिल म बाबर उपस्थित असल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते. अनिल म बाबर हे विट्यात पाटील गटासोबत जाणार असल्याच्या बातम्या आल्यानंतर देखील त्यांनी त्याचे कुठेही खंडन केले नाही. उलट आमचे नेते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही भूमिका ठरवू असे सांगितले. आता नुकतीच अनिल म बाबर यांची भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश राज्य परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देत आपल्यातील वाढत असलेल्या जिव्हाळ्याची सर्वांनाच प्रचिती दिली. गेल्या काही दिवसांपासून अनिल म बाबर यांनी आमदार सुहास बाबर यांच्या गटाच्या सर्वच उपक्रमांपासून फारकत घेतल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. एकंदरीतच विरोधी गटातील प्रमुख नेते असलेले अनिल म बाबर आता भाजपच्या माध्यमातून पाटील गटाकडून मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट झाल्याने विरोधकांना हा सर्वात मोठा गेम चेंजर दणका असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.